वाल्मिकी घरकुलात थरारक पाठलाग करून तरुणाचा खून, पूर्ववैमनस्यातून घडला प्रकार. जुना बुधगाव रस्त्यावरील वाल्मिकी आवास घरकुल परिसरात सौरभ बापू कांबळे वय चोवीस याचा भरदिवसा चौघांनी थरारक पाठलाग करून एडक्याने गळ्यावर वार करून निर्घृण खून केला. दुपारी चारच्या सुमारास हा प्रकार घडला. पूर्ववैमनस्यातून हा खून करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले. संशयित हल्लेखोरांमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार आणि तीन अल्पवयीन मुलांचा सहभाग आहे. रात्री उशिरापर्यंत सांगली शहर व स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक संशयितांच्या मागावर होते. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सौरभ कांबळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय कांबळे याचा भाऊ आहे. तो सध्या एका सर्व्हिसिंग सेंटरमध्ये कामाला जात होता. त्याला घोडागाडी पळवण्याचा नाद लागला होता. वाल्मिकी आवास घरकुलात तो राहत होता. त्याच्यावर मारहाणीसह दोन गुन्हे शहर पोलीस ठाण्यात दाखल आहेत. सौरभ आणि संशयित हल्लेखोर यांच्यात आठ दिवसापूर्वी वादावादी झाली होती. हा राग धुमसत होता. शनिवारी दुपारी सौरभ वाल्मिकी घरकुल परिसरात आला होता, तेव्हा संशयित चौघेजण परिसरातच होते. त्यांच्यात वादावादी झाल्यानंतर चौघांनी सौरभवर हल्ला चढवला. त्यामुळे तो जीव वाचवण्यासाठी पळाला. परिसरातील इमारत क्रमांक सातच्या खाली रिकाम्या जागी तो सापडला. त्याच्या गळ्यावर एडक्यासारख्या धारदार शस्त्राने वार करण्यात आले. तसेच दगडाने मारहाण करण्यात आली. एडक्याचा गळ्यावर खोलवर वार झाल्याने रक्तस्राव होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यानंतर चौघेजण तेथून पसार झाले. खुनानंतर वाल्मिकी घरकुल परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. खुनाची माहिती मिळताच स्थानिक शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे, गुन्हे प्रकटीकरण विभागाचे उपनिरीक्षक महादेव पोवार यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपाधीक्षक विमला एम, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली. प्राथमिक तपासात रेकॉर्डवरील गुन्हेगारासह तीन अल्पवयीन मुलांनी हा खून केल्याची माहिती मिळाली. त्याच्या शोधासाठी सांगली शहर पोलीस व गुन्हे अन्वेषणचे पथक रवाना झाले. रात्री उशिरापर्यंत संशयितांना पकडण्यासाठी दोन्ही पथकांमार्फत प्रयत्न सुरू होते. Hirkani News करिता उपसंपादक नजीर शेख.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.